गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव या ठिकाणी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शासनाच्या आदेशानुसार गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव या ठिकाणी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष म्हणून उपसरपंच पुंजाराम पठाडे उपस्थित होते. सुरुवातीला ग्रामसेविका शीतल राऊत यांनी शासनाच्या विविध योजना, शेतकऱ्यांसाठी योजना, फळबाग शेती, बांबू लागवड, ऊस लागवड, घरकुल योजना यांसह इतर विविध योजनांबाबत वाचन करत माहिती दिली. गावातील काही नागरिकांनी या योजनांचा लाभ घेण्याकरिता नाव नोंदणीही केली. ढोरेगाव या गावात पहिल्यांदाच पूर्ण गावातील रस्त्यावर गट्टू बसवले जात आहेत. प्रत्येक गल्लीला ड्रेनेज लाईनची व्यवस्था करून घरासमोर पाण्याच्या नळाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी गावातील काही नागरिकांनी गाव विकासासाठी विविध उपाययोजनांसंदर्भात चर्चा केली, तर गावातील काही समस्या मार्गी लावण्याचंही आवाहन केलं. ढोरेगाव हे गाव महामार्गावर असल्यामुळे तसेच या गावात मोठी वर्दळ असल्याने येथील नागरिकांना कोणत्या ना कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतंय. त्यातच सध्या ग्रामीण भागात चोरट्यांची दहशत वाढल्याने नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. यामुळे गावात सीसीटीव्ही कॅमेरे तसेच ढोरेगाव बस स्टँडवर सौर ऊर्जेच्या लाईट बसवण्यात यावी. महामार्गावर सातत्यानं अपघात होत आहेत, त्या ठिकाणी वेळेवर रुग्णवाहिकाही उपलब्ध होत नाही. त्यामुळे रुग्णसेवा वेळेवर न मिळाल्याने अनेकांना जीव गमवावा लागत असल्यामुळे ढोरेगावसाठी रुग्णवाहिकेची देखील व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात आली. तर या मागणीचं गावातील नागरिकांनी स्वागत करत ही मागणी अत्यंत गरजेची असून याचा पाठपुरावा करावाच असं नागरिकांनी सांगितलं. तर सर्व मागण्या मान्य करत सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी सरपंच रजियाबी पटेल, माजी संचालक अयुब पटेल, ग्रामपंचायत सदस्य अशफाक शेख, कलावती शेवाळे, सायराबी शेख, भीमाबाई सोनवणे, समरीन शेख, प्रियंका कांबळे, युनुस शेख, शामीर पटेल, पाशू शेख, रामचंद्र पठाडे, अशोक शेवाळे, मुख्तार सय्यद, युनुस टेलर तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिळेल. दुसऱ्या व तिसऱ्या वर्षी लागवडीच्या लाभार्थी कमीत कमी नव्वद टक्के व कोरडवा कोरडवाहू पिकांच्या बाबतीत किमान पंच्याहत्तर टक्के झाडे जिवंत ठेवतील अशाच लाभार्थ्यांना दुसऱ्या व तिसऱ्याचे तिसऱ्या वर्षाचे अनुदान देय आहे. आता ही रोपं खरेदी कुठून करायची? कलमे रोपे निवड व खरेदी व वाहतूक लाभार्थी यांनी स्वतः करावी. कलमे किंवा रोपे दर्जाबाबतची जबाबदारी लाभार्थीची राहील. लाभार्थ्याने कलमे किंवा रोपे खरेदी करताना खालीलप्रमाणे रोपवाटिकांना प्राधान्य द्यावे. एक, कृषी विभागाच्या शासकीय व खाजगी रोपवाटिका.
लाईटीचे खंबे, सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे ढोरेगाव बस स्टँडवर.
ग्रामपंचायत मार्फत.
ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत मार्फत
विशालचा विषय आहे, तो घ्या लिहून.
विषयाचा विशेष विषय
हा, गावात बी पाहिजे,
पुढं
सीसीटीव्ही कॅमेरे कॅमेरे पाहिजे.
चौका चौकात कॅमेरे पाहिजे.
आणि गावात पण आहे ना, एक कांतीभाऊच्या घराजवळ, दोन मस्जिद जवळ बसा, एक तिथं मंदिराजवळ, शाळेजवळ दोन.
पहिले कॅमेरे तर येऊन द्या, कॅमेरे बसू मग तुमच्या सल्ल्याने बसू
marathi.
नाही मग किती लाग नाही किती लागत आपल्याला त्याचं नियोजन तर ठरवावं लागेल ना.
ते. हा हा हा.
ते नियोजन पुन्हा मस्जिदपासून तर आपला जो गावापर्यंत रोड येतो
हम्म.
जेवढे झाले तेवढे द्या.
तिथपर्यंत सगळे लाईट
लाईटाचं
लाईटीचं आणि एक आपल्या ग्रामपंचायत हायवे रोडला आणि एक आपल्या ग्रामपंचायतचं ग्रामपंचायतचं पत्र घेऊन एक सतीश चव्हाण, आमदार प्रशांत बंब, खासदारला एक पत्र द्या आपल्या ढोरेगावसाठी ॲम्ब्युलन्सचे.
ते हायवे रोडला लाईटिंगचं म्हणत होते. हायवे रोडला लाईट.
हा सगळ्यात मोठा विषय तो ॲम्ब्युलन्सचा सगळ्यात मोठा विषय.
ॲम्ब्युलन्स
आपल्या दहीगाव बंगल्यापासून तर कायगावपर्यंत ॲम्ब्युलन्स कुठंच नाही. जे आपल्या घाटी रुग्णालयात ॲम्ब्युलन्स आहे दोन, एक सतीश चव्हाणनी पहिले दिलेले, सतीश चव्हाण एक पहिले दिलेले आणि एक तिथली सरकारी ॲम्ब्युलन्स आहे.
नाही नाही. वाळू वाळू हां.
ती सरकारी ॲम्ब्युलन्स कधी बंद पडते.
बरं ते एक आणि एस टी महामंडळाची आहे ना गाडी आहे ना, ती तुम्ही दिलते ना, तर ते स्टॉप थांबत नाही गाड्या.
त्या स्टॉपचा तिथले दोन बोर्ड हे बघा, आपण ऐका
ग- कायगाव थांबते ना गाड्या. औरंगाबाद आपली नगरला जायला मध्ये गाड्या नाही तेवढ्या इथं गंगापूर महामंडळ.
नाही, त्याच आपण आहे ना पाठपुरावा केलेला आहे, पत्र पण पाठवलेलं आहे, पण तिथं आपल्याला बोर्ड लावायचा आहे.
दोन मिनिटात.
तिथं तुम्ही दोन बोर्ड लोखंडाचे बनवून तिथं लावून टाका. किंवा आता तिथं बस स्टँड वरती त्यांनी सांगितलेलं होतं तुमचं बस थांबा, त्यांचं हे बनवायचं आपल्याला म्हणजे बस स्टँड बनवायचं, परंतु आपल्याला तिथं जागा नाही.
हॅलो, हॅलो, बोला. हा, बोल.
जागा अभावी आपल्याला फक्त तिथं बोर्ड लावावं लागणार आहे.
आलो मी एक दोन मिनिटं.
मग आपल्या ज्या औरंगाबाद जिल्ह्याच्या ज्या डेपोच्या गाड्या आहे पूर्ण, मग त्या पुण्यात जाणाऱ्या, नाशिक, shirdi कुठेही जाणाऱ्या असेल ते तिथं थांबायचं त्यांना परमिशन आहे.
आलो आलो, एक दोन मिनिटात आलो. बरं बरं, येतो मी येतो.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.